Hello, good afternoon. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आमचं इथं जेवण चालू आहे. या तर मग सगळेजण जेवायला. जेवणात काय काय आहे? पुरणपोळी आहे, आमरस आहे, आमटी, भरडा, भरपूर पदार्थ बनलेले होते. जसं पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की सगळं हे येतं. तर झालेलं आहे आमचं जेवण खाणे. परत गॅरेजला गेलेले आहेत बाबा आणि दिनेश. आणखीन त्यांचा पत्ता नाही आहे, कारण दिनेश कॉलेजहून इतक्या लवकर येणार नाही. 4-5 तर त्याला वाजतील. आणि बाबांचंही जेवण दुपारचं कसं आहे बघा, कधी 4 वाजतात तर कधी 5 वाजतात, कधी कधी लवकरही येतात, काहीच त्यांचं नक्की नसतं. मग जेवण झाल्यानंतर आमची मीटिंग इथं चालू आहे. सगळ्या बहिणी बहिणी सगळ्या जमल्यानंतर ना आमची मीटिंग चालू होते. स्वयंपाक बनवत बनवत प्रत्येक काम करत करत आमचं तोंड चालूच आहे, हातही चालू तोंडही चालू, बोलणं चालणं इकडं चालूच आहे. जसं आपण सगळेजण एकत्र जमा झालो ना, भरपूर गोष्टी येतात. काय काय बोलतो आपल्या लक्षातही राहत नाही, फक्त बोलतो वेळेस बोलायचं हसायचं, बोलायचं हसायचं, हेच प्रकार चाललेला होता. आणि यामध्ये वेळेचा अजिबात कळलेलं नाही. सकाळच्या वेळेत हे सगळेजण आले, पुरणपोळीचा स्वयंपाक बनला, सगळेजण जेवण वगैरे केलं. नंतर बघा कपडे भरपूर झालेले होते, कपडे वगैरे धुवून टाकले. जसं आपली रोजची घरकामही झालेली आहेत याबरोबर, जसं फक्त बोलणंच आम्ही केलेलं नाही आहे. तरी सगळं आवरावरी झाल्यानंतर थोडा वेळ असं बोलत थांबलेलो आहोत. नंतर या दोघींचं गाणं एकच की आम्हाला आज जायचं आहे, आईकडे जायचं आहे. आजच आलेले आहेत. मी म्हणत होते 2 दिवस राहा, पण नाही, यांना जायचं आहे. तर आईकडे आज एक दिवस राहतील, मग उद्या यांच्या गावाकडे जाणार आहेत. फक्त मला भेटण्यासाठी आलेले होते. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करून मी थोडासा गोंधळ झालेला आहे, कारण बघा बोलायलाही वेळ भेटलेली नाही, कामच हातात काम चालू होते. कारण हे आल्यानंतर यांची अपेक्षा काय असते की थोडा वेळ बसून बोलावं, पण नाही, घर कामं, जेवणं खाणं आपला आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बघा थोडासा किचाट असतो, त्यामध्ये थोडासा आपल्याला भरपूर वेळ लागतो आणि भांडे भरपूर झालेले होते. पण काही नाही, एकावर कामाचा प्रेशर अजिबात पडलेला नाही. सगळे मिळून आम्ही सगळी कामं एक एक कामं वाटून घेतली आणि एन्जॉय करत बोलत हसत बोलत आम्ही ही सगळी कामं केलेली आहेत. अजिबात वाटलेलं नाही की आज भरपूर वेळ आम्ही किचनमध्ये आहोत. असं वाटलं ना कुठं तर आम्ही पार्टी करायला गेलेलो आहोत. खूपच आनंद आला सगळ्यासोबत, खूप छान वाटलं. तर सगळं झालेलं आहे. तर थोडा वेळ बोलणं चालणं सगळ्यांचं इथं फ्रेशही झाले, सगळे मेकअप वगैरे करून घेतलेत, कारण आम्हाला जायचं आहे आता बाहेर. कारण बघा आता हे तर जाणार आहेत, आता अर्चना कल्पना सगळे जाणार आहेत. तर म्हटलं आता जावं बाहेर, थोडंसं काहीतरी आपलीही शॉपिंग यांचीही करावं, म्हणून म्हटलं आता निघावं. तर त्या अगोदर इथं आम्ही घेतलेली आईस्क्रीम. हे त्यावेळेस आईस्क्रीम घेऊन आलेले होते, पण सगळ्यांनी पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला होता, सगळ्यांचं पोटभर जेवण झालेलं होतं, तर कुणाचीही आईस्क्रीम खायची अपेक्षा नव्हती. तर तसंच उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलं.
आणि आता काढून सगळ्याला आईस्क्रीम देत आहे. पण मुलांना ना आईस्क्रीमचा डब्बा पाहिले हे तर यांना अजिबात पोळी गोड लागलेली नाही. अंबादास आणि आयुष या दोघांचं असंच होतं की लक्ष सगळं त्या आईस्क्रीमकडे, कारण मुलांना बघा आईस्क्रीम खूप खूप आवडते. तेव्हापासून एकच गाणं मला म्हणायचे नाहीत कोणीही, त्यांच्या त्यांच्या मम्मीच्या कानात गाणं सारखंच की मम्मी आईस्क्रीम दे, मावशीला सांग, स्वतःहून मला सांगत नव्हते. दोघांचं हेच चाललेलं होतं. तर झालेलं आहे आता सगळं आवरलेलं आहे. आता अगोदर आईस्क्रीम देणार आहे मी, आईस्क्रीम खाऊन मग आम्ही निघूया. तर हे फॅमिली पॅक मोठंच घेऊन आलेले आहेत, कारण कोण वगैरे आणलं तर काय होतं बघा त्याचं ते गळायला लागतं, पगळायला लागतं, ते सगळे भरपूर असतात तर ठेवावं कुठं. तर हे फॅमिली पॅक बरं होतं. वरी मी आईस क्यूबमध्ये जिथं आईस बनते ना तिथं मी ठेवलेलं होतं फुलवर करून. तर हे बघा छान असं फुल टेम्परेचरवर ठेवल्यामुळे छान असं हे आहे, नाहीतरी पातळ असं होतं बघा, आईस्क्रीम खूप लवकर पगळलं जातं. तर घेतलेलं आहे. आता कोणी मेकअपच करत आहे, कोणी येण्यावरच आहे, सगळ्यांना बोलवणं इथं आईस्क्रीम वाटीमध्ये मी दिलेलं आहे. तर चार माणसं मंडळी जमल्यानंतर असं होतं, एक तिकडं पळतं, एक इकडं पळतं, एकाचं वेगळंच चालतं आणि एकाचं वेगळंच चालतं. पण असं या सगळ्यामध्ये ना इतका एन्जॉय होतो, इतका आनंद येतो ना की सगळे सगळे आपल्या आपल्यामध्ये गुंतून असतात, ते त्याचंच सांगतं, हे याचंच सांगतं. तर आज दिवसभर असंच चाललेलं आहे. तर इथं सगळ्यांना आईस्क्रीम दिलेली आहे. तर तुम्ही कसला वेट करताय या, तर मग सगळेजण थंड थंड एकदम गारगार अशी आईस्क्रीम खायला. गरमी खूप आहे, अशा गरमीमध्ये एकदम गारगार अशी आईस्क्रीम भेटली ना खूपच आनंद येतो. तर तसं तर बघा दररोज घरामध्ये ज्यूस बनतं, आईस्क्रीम आणली जाते, कारण गरमी स्टार्ट झाली ना कुठली तरी थंड वस्तू खायचं मन होतं. तर झालेले सगळ्यांनी आईस्क्रीम घेऊन बसलेली आणि मुलांना आईस्क्रीम खूप फेवरेट असते. अंबादास आणि आयुष आणि सौम्या तिघांचं नजर फक्त आईस्क्रीमवर होती, जेवणात अजिबात त्यांचं लक्ष नव्हतं. पुरणपोळ्या बनवून बघा इतकं ते जेवलेले नाहीत, फक्त आमटी भात आमटी भात खाल्ली, कारण त्यांना खायची होती आईस्क्रीम. तर इथं सगळ्यांनी घेतलेली आहे, सगळ्याची यांची अपेक्षा पूर्ण झालेली आहे. आता आम्ही बाहेर जायला निघूया, कारण आम्ही रेडी होऊन बसलो आहोत. आणि तुम्ही विचारत होता की येल्लो ड्रेसमधली कोण आहे, तर ही माझी छोटी बहीण आहे, सगळ्यात लहान बहीण आहे. आम्ही 7 बहिणी आहोत, सगळ्यात मोठी बहीण मी आहे आणि सगळ्यात लहान बहीण सोनल आहे. तर सगळ्यांचं बोलणंही चालू आहे आणि आईस्क्रीमच खाणंही चालू आहे. बघा अजिबात दिवसभर एक 5 मिनिट आमचं तोंड आज बंद असलेलं नाही आहे, दिवसभर आमचं बोलणं चालू आहे. सगळे आपलं आपलं मुद्दा मांडून बसले, ते त्याचं सांगतं याचं सांगतो, मुलं मुलांचं सांगतात. अंबादासचं वेगळंच असतं की मावशी शाळेत असं झालं तसं झालं, तो शाळेतलं सांगतो, कारण आता शाळा सुट्टी झालेली आहे. पण शाळा सुट्टी होण्याच्या अगोदर यांची गॅदरिंग होती अंबादासची आणि वैष्णवीची. तर या दोघांनी भाग घेतलेला होता, डॅन्स खूप छान केलेला, व्हिडिओ वगैरे करून पाठवलेलं होतं, खूप छान वाटलं. पण वैष्णवी यांच्यासोबत आलेली नाही, ती आईकडेच थांबलेली आहे, फक्त अंबादास आलेला आहे. आणि सौम्या आणि आयुष यांचं तर वेगळंच असतं, <laughs> त्यांचं वेगळंच नाच, इकडं नाचायचं तिकडं नाचायचं, खूप धिंगाणा करायचा, असं यांचं चालू असतं. सौम्या जास्ती बोलत नाही, खूप लाजाळू आहे, पण खूप मस्ती करते. थोडीशी नजर तिच्याकडे कोणी पाहत नसलं ना तर एकदम मस्त असा डॅन्स करते. थोडंसं कुणाची नजर तिच्यावर पडली की मग तिचा डॅन्स थांबतं, असा आहे तिचा थोडासा स्वभाव वेगळा आहे.
तर चला तर मग आता शॉपिंग करायला जाऊया. तर हे तिथूनच परत जाणार आहेत, आता घरी परत येणार नाही. तर सगळे बॅगा वगैरे सगळं रेडी करूनच घेऊन जात आहेत. म्हणत आहे अर्चना की ताई आता आम्ही परत येणार आहोत, इथून आईकडे जातो, मग उद्या आम्ही आमच्या गावाला जाणार आहोत. त्यामुळे थोडीशी घाई गडबड करत आहेत, नाही तर 2 दिवस ठेवून घ्यायचा माझा प्लॅन होता, पण नाही, यांना जायचं आहे. कारण आईकडे बघा येऊन 4-5 दिवस झालं, मग आज माझ्याकडे आलेले, त्यांना पटकन आता उद्या जाणार आहेत. मग माझ्याकडे बघा फक्त इतकी घाई गडबड झाली नाही. आल्यानंतर मी डाळ घातली, जसं पुरण वगैरे बनवलं, नंतर पोळ्या बनवल्या, जेवणं खाणं झालं. 5 मिनिटे आम्ही बसून बोललेलं नाही आहे, फक्त काम करत हातात कामं चालू होती आणि आमचं बोलणंही चालू होतं. तर असं झालं आहे, पण भरपूर एन्जॉय झालेला आहे. कारण बघा वेळ कुणाकडे नसते, मी तर तितकंही जाऊ शकत नाही जितकं हे तर आलेले आहेत. अजिबात मला तर अजिबात घर सोडून कुठंच हालता येत नाही, फक्त दिनेशमुळे, कारण त्याला कधीही सुट्टी भेटत नाही. तर असं आता आम्ही आलेलो जनरल स्टोअर्समध्ये. तर इथं बघा क्लिप, टिकली, नंतर क्लॅक्चर काय काय पाहिजे ते सगळं आम्ही पाहत आहोत. आणि पूजाही आलेली आहे, तुम्ही पाहिले पूजाही आलेली आहे. सकाळी तिचा फोन आलेला होता की ताई मी घरी लवकर येणार आहे, पण ती काय आलेली नाही आहे. पापड वगैरे करत बसली, मी आणखीन पापडं बनवले नाही, कारण आभाळ हे ते येत आहे, पाऊस येत आहे, पण तशामध्येच पूजा करत आहे. पापड वगैरे घातलेली होती, तर ते सगळं काढून यायला तिला वेळ झालेला आहे. आता टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे 5 वाजत आहेत. तर पूजा आत्ता आलेली आहे आणि इथंच उतरून इथंच जनरल स्टोर्समध्ये आलेली. फोन केलेला होता की आम्ही इथं आहोत, तर इथं चाली, घरी गेलेली नाही आहे ते. तर आल्यानंतर आता आमची शॉपिंग सुरू आहे. तर इथं बांगड्या वगैरे आम्ही बघत आहोत. आणि अगोदर बघा क्लॅक्चर घेतलेला आहे, नंतर टिकली वगैरे जेही नेल पेंट जे पाहिजे ते सगळं घेतलेलं आहे. तर इथं वेदिकानं वॉच घेतलेली आहे. अगोदरची वॉच आहे हिची, पण तिला ही आवडलेली आहे म्हणून ब्लॅक कलरची खूप सुंदर वॉच आहे. अगोदरची आहे पण ती अशी आहे ना एकदम सोनेरी कलरची, तिला आवडत नाही आहे. ते म्हणत होती की मला ती घालायला आवडत नाही म्हणून ही घेतलेली आहे. आणि हे बघा आमचे राजकुमार आलेले आहेत. अंबादास आणि दिनेशचं काय चाललेलं आहे. थोडंसं लवकर आज येणार होता, पण आल्यानंतर घरी गेला आणि आम्ही इथं आलेलं त्याला माहिती झालं आणि आमच्या मागं मागं आलेला आहे. जेवण वगैरे काही केलेलं नाही, म्हणत होता आम्हाला मला मावशीला भेटायचं आहे. तर मावश्यांना भेटण्यासाठी तो जेवणं खाणं न करता आलेला होता. तर आमची शॉपिंग झालेली आहे. अर्चना, कल्पना, पूजा, वेदिका सगळेजण गावाकडे गेलेले आहेत आणि मी घरी आलेली, मी दिनेश घरी आलेलो आहोत. तर माझं मन होतं की त्यांना घेऊन यावं घरी, पण नाही, त्यांना जायचंच होतं. <laughs> उद्या त्यांच्या गावी त्यांना जायचं आहे, त्यामुळे खूप घाई गडबड त्यांनी केली. असं वाटलं ना की आल्यासारखं मला वाटलेलंच नाही, फक्त स्वप्नात आले आणि गेले असं वाटत होतं. कारण बसून बोलणं म्हणजे थोडंसं एक वेगळंच त्याच्यामध्ये हे असतं. अजिबात आम्हाला बसून बोलायला वेळ भेटले नाही. आल्यापासून हातात कामं, जेवणं करणं, हे आणि ते भरपूर झालेलं होतं. नंतर आम्ही शॉपिंग करायला गेली, त्यामध्ये वेळेचा अजिबात भान पूर्ण अंधारच पडलेला होता. तर गेलेले आहेत ते सगळे. मग मी घरी आलेली आहे. घरी आल्यानंतर सगळं माझं कपडे वगैरे जे हे काम होतं इव्हिनिंगचं सगळं आवरून घेतलेलं आहे. सगळं हे झाल्यानंतर इथं मी काय बनवत आहे तर कैरीची चटणी बनवत आहे. कारण सकाळी पुरणपोळ्या बनलेली आहेत, आता पुरणपोळी कोणीही खाणार नाही आहे, म्हणून मी कैरीची चटणी गरम गरम ज्वारीच्या भाकरी बनवून घेणार आहे. तर अगोदर मी कैरी साल काढून चिरून घेतलेली आहे आणि मोठा आंबा होता म्हणजे मोठी कैरी होती, तितकं काय घेतलं नाही, कारण एकत्र तितकी चटणी वाटलं तर सरत नाही ते. त्यामधलं थोडीशी फोड काढून घेतली आणि इथं 2 कांदे बारीक चिरून घेतले. अगोदर जिरं टाकून वाटलेलं आहे, मग नंतर कैरी आणि लाल मिरची पावडर, मीठ हे सगळं टाकून बारीक वाटलं, नंतर कांदे टाकून थोडंसं वाटलेलं आहे, छान मिक्स केलेलं आहे. तर चटणी बनवून तर रेडी आहे. कैरीची चटणी बनवून घेतलेली आहे, ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत आणि सकाळचंही थोडंफार आहे. तर झालेलं आहे स्वयंपाकाचं तितकं काम माझं झालेलं आहे. जितके भांडे झालेले होते सगळे क्लीन करून घेतले, किचन ओटाचे पुसून घेतलेला आहे. आता मी तर काय करत आहे तर मला बनवायचं आहे तूप. तूप संपलेलं आहे, थोडीशी साय जमा झालेली आहे, तर अगोदर मी याचं तूप काढून घेते, कारण मला बनवायचे आहेत रवा लाडू, त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. तर जितकी साय आहे तितकं मी लोणी काढून घेते आणि तूप त्याचं बनवून घेणार आहे. तर किचनच्या कामापासून मी लवकर फ्री झालेली आहे आणि ह्या कामात आता लागूया. आणि मी रवा लाडू आता का बनवत आहे, कारण दीपक जाणार आहे उद्याच्याला पुण्याला, चिवडाही बनवायचा आहे. तुम्ही विचारत होता की दीपक पुण्याला गेलेला आहे का आणखीन जायचं आहे, तर उद्याच्याला जाणार आहे, तर तीच तयारी मी करत आहे. तर अगोदर मी इथं देवांना दिवा लावत आहे, तुळशीला दिवा लावून येते, धूप लावून येते. म्हणजे दिवा लावला यावेळेत खूप शांत वाटतं, असं छान एकदम धूप लावल्यानंतर एकदम छान वातावरणही होतं आणि छान वाटतं. तर लावून येते, मगच मी आपल्या आपल्या कामात लागणार आहे. आणि दीपक दिनेश आहेत मदतीला, तर पटकन सगळी कामं आवरली जातील. तसं तर बघा रवा लाडू बनवायला थोडासा वेळ लागतो, कारण आपली जी रवा आहे ना त्याला भाजायला थोडासा वेळ लागतो. कमी गॅसवर निवांत निवांत आपल्याला रवा भाजायचा असतो. चिवडा बनवायला तितका वेळ लागत नाही, फक्त एक वेळा कांदा तळून घेतला की चिवडा झटपट बनला जातो. तर बघा रात्री 12 वाजले तरीही हरकत नाही, मी हे सगळं बनवून घेणार आहे, कारण वेळ अजिबात भेटला नाही. दिवसभर तुम्ही पाहिलं पुरणपोळीचा स्वयंपाक, सगळ्यांशी बोलणं चालणं, यामध्ये वेळ कुठं गेला आणि त्यामध्ये आम्ही शॉपिंग करायला गेलेली होती, त्यामुळे खूपच उशीर झालेला आहे. तर आता असो, रात्री किती उशीर होऊ द्या, आताच मला बनवायचं आहे, कारण सकाळी वेळ नाही. सकाळी पहाटे 5 वाजताच हे घरातनं निघणार आहे. त्याचे पप्पाही चालेल दीपकचे, कारण दीपक अगोदर गुलबर्ग्याला जाणार आहे, तिथे एक्झाम आहे त्याचे, 10 वाजता पेपर चालू आहे आणि बस वेळेत नाही त्यामुळे हेही निघत आहेत घरातनं. दीपक आणि त्याचे पप्पा कार घेऊन जात आहेत. मग एक्झाम झाल्यानंतर दीपकला घरी न आणता एसटीत बसवणार जसं ट्रॅव्हल्समध्ये, कारण तिकीट वगैरे सगळं बुक झालेलं आहे. दीपकला पुण्यासाठी बसवून देऊन मग हे घरी येतील, तर ते त्यांचं काम उद्याच्याला होत राहील. त्यामुळे मी आताच माझी जीही कामं आहेत ना हे सगळं मी आवरून घेणार आहे, कारण बघा अजिबात सकाळी वेळ राहत नाही आपल्याला. जेही करायचं आहे आता बनवून सगळं पॅक करून मी ठेवणार आहे. आणि तुम्ही म्हणसाल की दीपकसाठी इतकं मी पॅकिंग का करत आहे, 1 किलो रव्याचे लाडू नंतर चिवडा, कारण तिथं माझ्या बहिणी आहेत दोघीजण, अश्विनी आहे, गीता आहे, तर त्यांना देण्यासाठी मी तर रवा लाडू बनवत आहे. तर बघा जात वेळेस आता खूप घाई गडबड आहे, तुम्ही म्हणसाल की जात वेळेस काही तिथंच घेतले असते, पण नाही बघा जे हातानं आपण बनवतो ना त्याच्यात वेगळाच टेस्ट राहतो, वेगळाच आनंद होतो ते खात वेळेस. म्हणून म्हटलं आपल्या हातानं आपण जितकं होईल तितकं बनवा. आता बाहेरचं न्यायचं असतं ते तर नेतात आणि ते त्यांनाही भेटतं, त्याच्यात काही मोठी गोष्ट आहे. बघा बाहेर फळं म्हणा, कुठलीही बेकरीमध्ये कुठलीही गोड वस्तू भेटून जाते, पण घरचं आपल्या हातानं जे बनवतो ना त्यामध्ये वेगळाच आनंद असतो. तर मला किती धावपळ होऊ द्या, थोडासा अंधार झालेला आहे, पण स्वयंपाकाचं तितकं आवरलं. आता निवांत मी रवा लाडू नंतर चिवडा वगैरे बनवून घेणार आहे.
तर इथं तूप मी जसं लोणी काढून घेतलेलं आहे आणि इकडं तूप बनाय ठेवलेलं आहे. आणि जितकं अगोदरचं थोडंसं तूप राहिलेलं होतं चमचा 2 चमचे ते टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये मी टाकलेली रवा. तर इथे 1 किलो रवा घेतलेला आहे. आणि इकडे शेंगदाणे पाहू शकता, शेंगदाणे 1 किलो मी आणायला आहेत, कारण शेंगदाण्याची चटणीही मला बनवून द्यायची आहे त्यांच्यासाठी. भाकरी वगैरे ते सगळंच मला बघा सकाळी बनवायचे, भाकरी चपात्या आता मी बनवणार नाही, सकाळी लवकर उठून बनवेन ते सगळं. पण आता फक्त रवा लाडू चिवडा इतकं मी बनवून घेणार आहे. तर इथं रवा आपल्याला रवा लाडू बनवण्यासाठी एकदम कमी गॅसवर थोडंसं तूप टाकून मी अगोदर छान असं व्यवस्थित भाजून घेतलं. जसं छान वास यायला लागला की तेव्हा आपल्याला काढायचा आहे. जसं एकदम रव्याचा कलर चेंज होजोस तर आपल्याला भाजायची काही गरज नाही आहे. कमी गॅसवर निवांत निवांत रवा भाजून घ्यायचा आहे. असं 2 बॅचेसमध्ये मी केलेलं आहे, कारण रवा भरपूर आहे, 1 किलो आहे, तर एकत्र इतका रवा छान भाजणार नाही, व्यवस्थित भाजला जात नाही. त्यामुळे मी 2 बॅचेसमध्ये करून याला अर्धा अर्ध करून भाजलेला आहे. तर आणखीन जितकं तूप होतं तितकं टाकलेलं आहे आणि बाकीचा रवा भाजून घेऊ. आणि तिकडं तूपही बनत आहे. तरी बघा तूप बनवून रेडी झालेलं आहे. आता हे ताजं ताजं तूप ना खूप छान ह्यामध्ये वास येत आहे, खूप छान फ्लेवर येत आहे आणि लाडूही बघा एकदम छान बनतात. तर नंतर मी जे कडवलेलं तूप आहे ना ते थोडंसं टाकलेलं आहे आणि छान असं व्यवस्थित चमच्यानं आपल्याला सतत यामध्ये सतत चमचा फिरवत हे भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवर. आणि जे बाकीचा रवा आहे ना अगोदर मी भाजून ठेवलेला, त्यामध्ये तूप बिलकुल थोडंसं मी टाकलेलं होतं, फक्त 2 चमचे, तर तेही मी यामध्ये ओतलेलं आहे, कारण अगोदरचा जे रवा आहे ना ते व्यवस्थित भाजल्यानंतर दुसरा रवा मी त्यामध्ये टाकलेला आहे. आणि एक 2 ते 3 चमचे तूप टाकलं. कमी गॅसवर व्यवस्थित थोडा वेळ आपल्याला परतत राहायचा आहे, म्हणजे तुपाचा टेस्ट यामध्ये छान असा येतो. तरी बघा छान असा रवा आपल्याला थोडासा नमनम वाटत आहे ना, कारण तूप मी यामध्ये नंतर टाकलेलं आहे आणि फ्लेवरही छान येतो, लाडूही एकदम असे खुसखुशीत बनतात. तर दीपक गेलेला होता किराणा आणण्यासाठी. तर काही तर बघा छोटी मोठी वस्तू संपतच असते, तर मनुके वगैरे हे सगळं मी आणायला पाठवले होतं आणि भाज्याही संपलेल्या होत्या, तर भाज्या आणायला पाठवल्या, कारण सकाळी पहाटे उठून यांना मला टिफिन बनवून द्यायचा आहे. तर म्हटलं जे तुला आवडतात भाज्या ते घेऊन या. तर दीपक इथं काय काय आणलेलं आहे पहा, भेंडी आणलेली आहे, दुधी आणलेली आहे, दोडके आहेत आणि हिरवी मिरची, हे सगळं घेऊन आलेलं आहे. तर ते सगळं मी नंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अगोदर इकडं रवा लाडू बनवू, कारण यामध्ये आपल्याला भरपूर वेळ लागणार आहे. तर हिरवी मिरची तिखट आहे का नाही ते पाहत होते, कारण एक एक वेळा अशा मिरच्या आता एकदम कडू झाले, दिसायला तर खूप सुंदर असतात पण त्याचा टेस्ट असा असतो ना थोडासा करवट. तर मनुके हे आणलेले आहेत. आता रवा लाडू बनवायला सुरुवात करूया. तर रवा अगोदर आपण एका ताटात काढून घेऊ.